मित्रांनो समोर दिसतंय होडी चालवते. आपले चाललोय लोकेशनवर मित्रांनो. आपले लोकेशन असेल तिकडे, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट तिकडे गेल्यावर. हे बघा होडी चालवते समोर. चला मित्रांनो जाऊया आपण लोकेशनवर. नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज चालू आहे चिंबोऱ्या पकडायला. समोर तुम्हाला दिसत असेल खरणे आहे. तर मित्रांनो आपल्या लोकेशनवर चाललोय आपण पगोल्या टाकायला. तर बघूया आज चिंबोरी किती लागतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतीलच. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाठी सनी दिसते होडी चालवते. तर चला मित्रांनो आपल्या लोकेशनवर तुम्हाला डायरेक्ट लोकेशनवर दाखवतो कशी लोकेशन आहे ती आपली. तर किती चिंबोरी लागतात ती पण दाखवतो. तर मित्रांनो फायनली आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलोय. लोकेशन तुम्हाला दाखवतो. हे बघा समोर आपली खोस आहे. तर या खोशीत आपण पगोल्या टाकणार आहोत. बघूया किती चिंबोरी लागतात आपल्याला. लोकेशन आपला आलाय, मस्त लोकेशन आहे मित्रांनो. या मित्रांनो हे आपली खतरनाक जागा आहे मित्रांनो. तुम्हाला बघायला भेटेलच चिंबोरी किती लागतात त्याच. हे बघा पहिलीच पगोली खोशीतली या वंड बघा किती बसवायला लागते पगोली मित्रांनो. तर चला मित्रांनो पुढे टाकत घेऊया. बघा बसवते कशी बघा. लोकेशन खतरनाक आहे मित्रांनो. पूर्ण झाडांचा जंगल तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. त्या खोशीत आपण आलोय पोगोल्या टाकायला. बघूया आज चिंबोडी किती भेटतात ती. मित्रांनो हे आपली दुसरी पोगोली टाकून घेते सनी. बघा कशी टाकते ती. बघा बसवते. पूर्ण मित्रांनो जंगल आहे. चिंबोडी मित्रांनो भरपूर लागतील. व्हिडिओमध्ये समजेलच किती लागतात ती. चला मित्रांनो पुढे जाऊया टाकत. तिसरी पोगोली मित्रांनो पण टाकून घेते. तिकडे मित्रांनो आपण अजून पोगोल्या ठेवल्या शिल्लक, त्या खोशीत टाकायला मोठे. बघा टाकून झालंय. चला पुढे जाऊया मित्रांनो. आपली चौथी पोगोली टाकून घेते सनी. बघा अशी टाकते ती.
चला मित्रांनो, जास्त काही तुम्हाला दाखवत नाही पगोल्या टाकताना, डायरेक्ट तुम्हाला उचलणीला दाखवतो किती चिंबोड लागतात ती. चला मग अडचल
बघूया पुढं.
आला ढेंग्या, कुर्ली लागली. हे बघा मीडियम साईजचे.
हे बघा मीडियम साईजची आहे.
देखणी साईज आहे का?
आणि राजच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फुल सपोर्ट करा मित्रांनो. मेहनत चालू आहे भावाची, असा सपोर्ट करा
हे चल
मित्रांनो. पहिल्या हुक्याची चिंबोरी बघा आमची. आम्ही सेपरेट आहोत, राजचा वेगळी आली. ही बघा, ही कुर्ली गेली खाली पहिले. हा बघा, हा मीडियम साईजचा ढेंगा जाईल बघा.
खतरनाक साईज.
आणि ही बघा या साईडून कुर्ली गेली, परत छोटी चिंबोरी गेली, त्या दोन गेले. आणि हा बघा ढेंगा.
तर मित्रांनो बघूया काय येते काय नाही. मित्रांनो रेडरला आलाय ढेंग्या उलटा, हा बघा उलटा बसून आलाय, खतरनाक साईजचा. बघूया काय येतंय, कायच नाही. बघूया काय येतंय. मित्रांनो आपली पहिलीच पगोली तिकडे तुम्हाला दिसत असेल, अं, आतिश दादा आहे आणि ऋषभ दादा आणि अं, पियांशू दादा आहे. तर इकडे आलो आम्ही पहिलेच पालोनीला उकवायला. तुम्हाला दाखवलं मगाशी दोन पगोल्या त्यांच्या उकवून त्यांना लागली बहुतेक चिंबोडी. बघूया पहिलीच पगोलीत आपल्याला काय येतंय. त्यांनी गेल्या उकवायला. मित्रांनो पहिलेच पगोलीत काढलाय ढेंग्या, हा बघा मस्त साईजचा एकदम. त्याला घेऊया आपण. समोरच मित्रांनो पगोली आहे, तर बघूया पगोलीत काय येतंय. मगाशी पहिलेच पगोलीत ढेंग्या आला, आता बघूया काय येतंय. आज चल कुर्ली काढ आता. मित्रांनो काय नाही, बारीक साईजचे आले बघा, छोटे साईजचे, त्याला सोडून देऊ. बघूया मित्रांनो काय येते तिसऱ्या पगोलीत. त्यांना मित्रांनो भरपूर चिंबोडी लागलीत, तर बघूया काय येते. काय येत नाही मित्रांनो, फेल गेलंय. हे बघा मित्रांनो समोरच पगोली आहे, तर बघूया काय लागते. ढेंग्या काढ, बारीक आलंय मित्रांनो. बघूया मित्रांनो काय येतंय. या पगोलीत आलंय, मध्यम साईजचे आहे, घेऊ आपण. या पगोलीत जास्त चिंबोड लागलीच नाही मित्रांनो, त्यांना मस्त लागली. तर हे लवकर टाकलेला, आम्ही लेट आलो थोडा. हा बघा मित्रांनो बिन नांगाचा ढेंगे आलाय, नांगा नाहीत त्याला मित्रांनो. हे बघा मस्त साईजचा आहे. बघूया मित्रांनो काय येते. मगाशी ढेंगे आला मगाशी बघुलीन, आता कायच नाही मित्रांनो, फेल गेले.
मित्रांनो या चिरणीत टाकले, बघूया काय येतंय. फार ढेंग्या चल, कायच नाही. खाली कर. मित्रांनो तर बघूया काय येते या पगोलीत. हा बघा मित्रांनो, मध्यम साईजचा ढेंग्या,
बघा मीडियम साईजचा ढेंगे आहे हा बघा,
खतरनाक साईज ढेंग्या का ढेंग्या खारप्या
मस्त लाल लाल आहे. माली आला मित्रांनो, मित्रांनो माली आल्या हा बघा मित्रांनो, छोटी आहे ही बघा, तिला आम्ही सोडून देणार.
सोडून द्या तिला.
हे बघा तुमच्या समोरच सोडणार. खोट बोल.
मित्रांनो आपण टाकू काढल्या पगोल्या तिकडच्या आणि आलो वासारांना. हे बघा लागले बारीक, टाकून देऊ. टाशीत पण टाकले मित्रांनो पगोल्या, बघूया काय येतंय टाशीन. हे चल आलाय मित्रांनो, बारीक साईज आहे, तर घेऊ आपण. मित्रांनो बघूया काय येतंय. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा. बघूया काय येतंय, एकदम बारीक मित्रांनो. मित्रांनो आपण टाशीत पण टाकल्या आणि वसरण पण टाकल्या. बघूया आता टाशीतली बघूया आहे, तिला काय येते बघूया. ढेंग्या ढेंग्या का ढेंग्या आला मित्रांनो, ढेंग्यात आलाय बोललो आणि ढेंग्यात आला. बघा मध्यम साईजचा आहे, चांगला आहे पण काम पच्चीस मध्ये. वसरातले बघूया मित्रांनो, बघूया काय लागते. हा बघा मित्रांनो मध्यम साईजचा आलाय, मस्त साईजचा आहे. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघूया टाशीतली बघूया मित्रांनो, टाशीतल्या बघूलीत काय आहे ते बघूया. आला मित्रांनो हा बघा बिन नांग्याचा मध्यम साईजचा कडक काम पच्चीस. मित्रांनो आपली लास्ट उचलणी आहे, तिकडे काय जास्त चिंबोड लागले नाही. हा बघा बारीक साईजचा आलाय, तर सोडून देऊ. या बघूया मित्रांनो काय लागते. आलाय बारीक एकदम. टाशीतल्या बघूया मित्रांनो, बघूया टाशीत काय लागते. हे बघा किती बारीक आलाय, बघूया काय लागते. हा बघा दोन दोन बारीक साईज आहे, सोडून द्या. बघूया काय लागते. लागला मित्रांनो मध्यम साईजचा, काम फिटमध्ये. हा बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपल्याला लागली चिंबोडी बरीच, तर व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच.